नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 25 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळ उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट पटापट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला. राज्यातील तूर बाजारभावाचा विचार जर केला तर मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात दबाव बघायला मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, तूर लाल आवक आलेली होती 48 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6655 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पुलगाव या ठिकाणी 6890, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6790. त्यानंतर बाजार समिती आहे राजुरा, 49 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6870, तर सर्वसाधारण दर 6740. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरखेड, तूर लाल 120 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7300, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7250. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव मिळत आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अंबेजोगाई, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, तर सर्वसाधारण दर 6475. त्यानंतर बाजार समिती मंगळवेढा, तूर लाल कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6340 रुपये, तर सर्वसाधारण दर 6165 रुपये. त्यानंतर नांदगाव, तूर लाल 27 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6591 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6550. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, तूर लाल 210 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6880, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री, तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी 27 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, तूर लाल 180 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6920 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6710 रुपये. त्यानंतर बाजार समिती रावेर, तूर लाल कमीत कमी दर 6425 रुपये, जास्तीत जास्त दर 6690 रुपये, तर सर्वसाधारण दर 6465 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी, तूर लाल 68 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6875 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तूर लाल 150 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6920 रुपये. त्यानंतर मलकापूर तूर लाल 1625 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7320 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7075 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा अकोला 350 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर 6605 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6830 रुपये. मित्रांनो, मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील जवळपास 200 रुपयाची घट तुरीच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेली असून त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. 2232 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7185 रुपये, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर अमळनेर तूरलाल 50 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6111 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल 275 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर मालेगाव तूर लाल 20 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 2950 रुपये, जास्तीत जास्त दर 6490, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6355 रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव तूर लाल 20 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6705 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे तूर लाल 47 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. मित्रांनो, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 6155 रुपये, तर सर्वसाधारण दर 5700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर निघालेले आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7240 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर अकोला तूरलाल 1507 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. जास्तीत जास्त दर 7420 रुपये, कमीत कमी दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर 240 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6790 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6645 रुपये. त्यानंतर बाजार समिती कारंजा 1400 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7240 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6915 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6705, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर कर्जत जिल्हा नगर तूर पांढरी 65 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर करमाळा तूर पांढरी 209 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7025 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर जामखेड तूर पांढरी कमीत कमी दर 6500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला असून जास्तीत जास्त दर होते 6800, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी 140 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6881 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी काटोल जिल्हा आहे नागपूर तूर लोकल 240 क्विंटलची लाल लोकल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5810, सर्वसाधारण दर 6550, तर जास्तीत जास्त दर 6878. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो जालना तूर पांढरी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो 750 क्विंटल लाल तुरीची, पांढऱ्या तुरीची कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7150, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6911. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड जिल्हा आहे नागपूर 143 क्विंटलची लोकल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मित्रांनो घट येताना दिसत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.